जळगाव जिल्ह्यात ग्रामपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून उमेदवारांनी प्रचारासाठी चांगलीच कंबर कसली आहे. वावडदा गावातही शिक्षित उमेदवार उभे करून जनविकास परिवर्तन पॅनलचे नेतृत्व राजेश वाडेकर सर करीत आहेत. मागील सत्ताधाऱ्यांनी गावांमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नसून महिलांना उघड्यावर शौचास बसावे लागत आहे. शौचालयाची दुरावस्था झाली असून महिलांना प्रचंड त्रास होत आहे. महिलांनी सत्ताधाऱ्यांविरोधात रोष व्यक्त केला आहे. गावात रस्ते, लाईट नसल्यामुळे नागरिक सर्वसाधारण गरजांपासूनही वंचित आहेत. तरुणांना व्यायामशाळाही नाही. अशा अनेक समस्या गावकऱ्यांना आहेत. जनविकास परिवर्तन पॅनल हे विकास कामाच्या मुद्द्यावर निवडणूक लढत असून मागील सत्ताधारी यांनी जी कामे केली नाही ते काम या पॅनलचा करण्याचा मानस आहे. गावातील रस्ते, लाईट, पाणी, आरोग्य, गावाचं सुशोभीकरण, तरुणांना चांगलं शिक्षण या प्रमुख मुद्द्यावरून जनविकास पॅनलचे उमेदवार रिंगणात आहेत. Jugal Patil, EBM news, Jalgaon.
विकास परिवर्तन पॅनलचा. वाडेकर सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाडेकर सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राजेश वाडेकर, राहणार वावडदा, तालुका जिल्हा जळगाव आणि उपशिक्षक या पदावर कार्यरत असून या गावामध्ये माझं संपूर्ण आयुष्य गेलं. आज माझं वय 50च्या जवळपास आहे. या लोकांनाचा अभ्यास साधारण 20 वर्षापासून मी करत असून या जे आज सत्तेवर आहे, मागच्या 20 वर्षापासून सत्तेवर आहे, यांनी कोणत्याही प्रकारचे ठोस उपक्रम गावात राबवलेले नाही. म्हणजे ज्या बेसिक ग्रामपंचायतची कर्तव्य असतात तीसुद्धा यांनी निभावलेली नाही. साधी लाईटसुद्धा नाही गावामध्ये, संपूर्ण रस्ते नाही, स्मशानभूमी नाही, स्मशानभूमीचं डेकोरेशन नाही, स्मशानभूमीत बसायला जागा नाही, शाळेची दुरवस्था झालेली आहे. 2 एकर 2 गुंठे शाळेची जागा असताना आज त्या शाळेमध्ये खूप अतिक्रमण झालेलं आहे. जिल्हा परिषदची पाण्याची टाकी त्याच शाळेत बांधलेली आहे. दारिद्र्य वस्तीमध्ये जी अंगणवाडी होती ती अंगणवाडीची बांधकामसुद्धा त्याच ठिकाणी झालेलं आहे, शाळेच्याच आवारात झालेलं आहे. आणि ह्या लोकांनी अक्षरशः ग्रामपंचायतची जागा कोणाला 25,000त, कोणाला 20,000त, कोणाला 2 लाखात अशा प्रकारे विकून टाकलेली आहे. म्हणजे गाव अक्षरशः विकायला निघलेली हे लोक आहे. आणि मी साधा शिक्षक, ह्या शिक्षक असल्यामुळे मला ह्या गोष्टीची जाणीव झालेली आहे. आणि अशिक्षित मतदारांचा गैरफायदा घेऊन 8 दिवस त्यांना वेगवेगळ्या अशा प्रकारच्या दारू, मटण असं हे करून आणि 5 वर्ष फुल मजेत यांचे चालतात आणि त्या विरोधातच आम्ही हे पाऊल टाकलेलं आहे. याच्यामध्ये बेसिक सुविधा आपण पुरवणार आहेत, जसं की गटारी, रस्ते, वीज, नंतर गावाला भारदस्त अशा प्रकारचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला बनवायचं आहे. गावातील मुख्य स्थानावर CCTV कॅमेरे लावायचे आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा तंटा गावात होणार नाही आणि झाल्यास तो आपसात मिटवण्याचा प्रयत्न आहे. आज या गावामध्ये दोन गटामध्ये, दोन भावामध्ये, दोन कुटुंबामध्ये, दोन जातीमध्ये, दोन समाजामध्ये भांडणं लावायचे, ते त्यांना पोलीस स्टेशनपर्यंत तिथे तडजोड करायची, अशा प्रकारचे उपक्रम जे चाललेले आहेत ती प्रथा आपल्याला नष्ट करायची आहे. तरुणांसाठी मी सांगितलेलं आहे की तरुणासाठी आपण व्यायामशाळा तयार करणार आहे. पहिल्या 6 महिन्यामध्ये मी व्यायामशाळा स्वखर्चाने जरी ते करायचं झालं तर करणार आहे. नंतर मुलांसाठी ग्रंथालयाची सुविधा करणार आहे. त्यांना वेगवेगळ्या बाहेरच्या जिल्ह्याच्या ठिकाणावरून जे वेगवेगळे अशा प्रकारचे एक्सपर्ट्स आहेत त्यांना बोलवून त्यांचं लेक्चर आपण अरेंज करणार आहेत, त्यांना जनजागृती निर्माण करणार आहे. आपला एक प्रामाणिक उद्देश असा आहे की ह्या जे सर्व गावकरी जे आहे त्यांनी सुज्ञ बनावं आणि काहीतरी हे त्यांना जे चालतं आहे ते समजायला पाहिजे आणि हा असाच प्रयत्न आपण करणार आहोत.
जे 20 वर्षापासून जे कार्यकर्ते कार्य करत आहे त्यांनी या गावात कुठलेही विकास कार्य केलेले नाही आहे. त्यांनी इथं आम्ही रोज रात्री ह्या गावातल्या पडीतमधल्या सर्व महिला इथं शौचालयाला येतात, त्यांना इथं बसायला जागा नाही आहे. इथं संडास बांधलेली आहे, 2-3 वर्ष झाले त्या संडासमध्ये अजूनपर्यंत पाण्याची सोय केलेली नाही आहे, नळ नाही आहे, लाईट नाही आहे. बेरात्री बायांना इथं शौचालयाला यावं लागतं, कुठं बसतील त्या बाया? काय विकास केलेला आहे या ग्रामपंचायतमध्ये हे आम्हाला सर्वांना सांगून द्यायचं आहे.
सरांच्या मागे आमचा पाठिंबा तर आहेच, पण सरांवर आमचा विश्वास आहे की आतापर्यंत कुठलेही कामं असे व्यवस्थित झालेले नाही आहेत. हो, आणि व्यायामशाळासाठी यांनी 5 वर्षापासून आम्हाला सांगितलं होतं की जागा देऊ, कुठल्याही प्रकारची जागा दिलेली नाही आहे. आता सरांवर आमचा विश्वास आहे, सर काही असं स्वार्थपणा करणारे नाही आहेत. हो, समाजासाठी काहीतरी व्हावं या दृष्टीने सरांनी आम्हाला सहकार्यही केलं अगोदर, आताही करणार आहेत आणि त्यांच्या पॅनलला आमचा पुरेपूर पाठिंबा असा राहील. आणि विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालयाची जी अफवा फोडली गेली 5 वर्षापासून ती झालेली नाही आहे, आता ती पूर्ण करणार आहेत. जर नाही झाली तर वाडेकर सह स्वखर्चातून वाडेकर सर हे ग्रंथालयाची स्थापना करणार आहे.
जे युवक वर्ग आहे ते वाडेकर सरांकडनं आहे, कारण त्यांच्यावर भरोसा आमचावाला जे मागील 15 वर्षापासून काही केलेलं नाही त्यांनी, कारण जिम नाही, काहीच नाही, विद्यार्थ्यांसाठी ग्राउंडसुद्धा नाही, काहीच नाही. गावात ते दूषित गटरी वगैरे आहे, त्याचं पण काहीच नाही. त्यांनी मागे ते गॅस गटर आणले होते, ते पण काही कामचे नाही. जेव्हा ट्रॅक्टर गेलं ते पूर्ण फुटून गेलं आहे. आणि जेव्हा आदिवासी एरियात जातो ना आपण, तिकडे काहीच नाही, म्हणजे रस्ते नाही, काही नाही, त्यांना काहीच नाही, घरकुल नाही, त्यांचे संडाशी नाही, बाथरूम नाही, काहीच नाही त्यांना, ते असंच जगताय. तर त्यांनासुद्धा आपण काहीतरी करू, नवीन काहीतरी करायचं आहे म्हणून आपण वाडेकर सर आणि मॅडमांनी सांगितलं आहे आम्ही स्वखर्चानं करू म्हणे, पहिले लागे विकास जे योजना येईल येईल, पण आम्ही स्वखर्चानं करू म्हणे. पहिले मी वाडेकर सरांसोबतच राहणार शेवटपर्यंत, कारण त्यांच्यामध्ये दिसतंय ते काहीतरी करू शकता गावासाठी. जे मागच्या वर्षी काहीच करू शकलं नाही, असेच आश्वासन देत राहिले की जी मानव मुलांसाठी हे करू, ग्रंथालय आणू, ग्रंथालयामध्ये त्यांना पुस्तक आणायची लायकी नाही आहे, ते काय ग्रंथालय आणतील. तेच सांगायचं मला की तेच आपलं परिवर्तन घडवण्यासाठी आपला विकास परिवर्तन पॅनल नवीन उभारलं आहे, त्याच्यानुसार आपण करू.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.